आता पाहूया इतरही काही ठळक घडामोडी.
इंदापूर तालुक्याचे नेते पैलवान अशोक चोरमुले यांच्या वाढदिवसानिमित्त इंदापूरमध्ये निकाली कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार नारायणआबा पाटील, उस्मानाबाद जिल्ह्याचे कृषी सभापती नवनाथआप्पा जगताप, पुण्याचे उद्योजक रामभाऊ जगदाळे, चित्रपट निर्माते अशोक घावटे, शिंदे कन्स्ट्रक्शनचे अशोक शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम क्रमांकाची कुस्ती उद्योजक रामभाऊ जगदाळे यांच्या स्पॉन्सरशिपमध्ये करण्यात आली. महाराष्ट्रातील गाजलेली मल्ल पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध बालारफिक शेख यांच्यामध्ये झाली. पंच म्हणून तुफानी मल्ल पैलवान असलम काझी हे उपस्थित होते. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीसाठी रामभाऊ जगदाळे यांनी जो जिंकेल त्याला एक लाख एकावन्न हजार रुपयांचा इनाम जाहीर केला होता. पैलवान बालारफिक शेख यांनी कुस्तीमध्ये विजय संपादन केला. या कार्यक्रमाचे आयोजन अशोकभाऊ चोरमुले यांच्या मित्रमंडळाने केले होते. यावेळी कुमार नगरे, सोमनाथ ठावरे, मोहन नगरे, नानासाहेब चव्हाण, सौदागर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. Bhairavanath Choudhari, Vruttadarpan news, Barshi.